आपण हंपीचं विजय विठ्ठल मंदिराच्या इथे आहोत. तर हे ते मंदिर आहे. त्या मंदिराचं जे किनारीचं नक्षीकाम आहे ते आपण जवळून बघूया. मी तुम्हाला दाखवू इच्छिते. हे बघा, ही बारीक अशी नक्षी आहे, यांना लहान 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 फुलं आहे. हे दगडामधलं कोरीव काम किती नाजूक आहे, तरी किती सुबक आहे, किती व्यवस्थितरित्या ती उठून पण येते. ह्या कमळाच्या पाकळ्या पण किती लहर आहे, म्हणजे एक एक लाईन त्याचं पूर्ण एक एक पाकळी अशी ही कोरली गेली आहे. त्याचं जे शेप, त्याचं जे एंडिंगचं पॉइंट आहे ते पण किती छान आहे. हे खाली मोदकासारखे जे टोकदार आहेत ते पण किती व्यवस्थितरित्या केलेले आहे. इथे जर तुम्ही जवळून बघाल तर याच्यामध्ये बोट जाईल एवढी जागा आहे. म्हणजे ही डिझाईन प्लस त्याला हे अशी जागा ठेवलेली आहे. पण ही पूर्ण बांगडीच्या कड्यासारखी डिझाईन आहे. आणि तसंच इथे हे खाली साखळीसारखे गोल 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 राऊंड आहे. हे बघा, प्रॉपर एका खडकामध्ये याला शेप दिलाय. वरून पण हे बघा, माझं बोट जात आहे हे वरून आणि हे इकडनं पण. म्हणजे हे किती सुबक नाजूक कोरीव नक्षीकाम आहे, तरी पण हे किती मजबूत आहे.